आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील एकशे वीस कोटीहून अधिक मोबाईल वापरकर्त्यांना म्हणजेच मोबाईल धारकांना केंद्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात स्मार्टफोन हा आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. आपल्या देशात मोबाईल वापरकर्त्यांची संख्या फार मोठी आहे. शहरांपासून ते गावखेड्यांपर्यंत व लहानांपासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्याच हातामध्ये मोबाईल फोन पाहायला मिळतो. अशातच केंद्र सरकारच्या डॉट म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन कडून देशातील सर्व मोबाईल धारकांना या पाच नंबरवरून येणाऱ्या कॉल्स पासून सावध व सतर्क राहण्यास सांगितले आहे. अन्यथा तुमची फार मोठी फसवणूक देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते. याच पार्श्वभूमीवर मोबाईल वापरकर्त्यांनी व देशातील नागरिकांनी आपली फसवणूक टाळण्यासाठी कोणते फोन कॉल उचलू नयेत याबाबतीत सरकारने काही सूचना जारी केल्या आहेत. हॅकर म्हणजे सायबर ठग कॉल करून मोबाईल वापरकर्त्यांची माहिती चोरतात किंवा त्यांचा फोन हॅक करून त्यांची मोठी फसवणूक करतात. त्यामुळे तुमच्या मोबाईलवर येणारे अनोळखी कॉल उचलण्यापूर्वी दहा वेळा विचार करा, चांगले तपासूनच कॉल उचला. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने असेच फसवणूक करणारे काही नंबर जारी केले आहेत. लक्षात ठेवा, प्लस सत्याहत्तर प्लस एकोणनव्वद प्लस पंच्याऐंशी प्लस शहाऐंशी प्लस चौऱ्याऐंशी या कंट्री कोडवरून येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉल पासून सावध व सतर्क राहा. या कोडवरून येणारे कॉल अजिबात उचलू नका, अन्यथा तुमची फसवणूक देखील होऊ शकते. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून सर्व नागरिकांना व देशभरातील मोबाईल धारकांना याबाबतीत माहिती दिली आहे. याशिवाय देशातील सर्व नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या कॉल्सची ताबडतोब तक्रार करण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. तुम्ही सरकारच्या अधिकृत portal Sanchar Saathi dot G O V dot in या पोर्टलच्या माध्यमातून अशा फेक व फसवणूक करणाऱ्या कॉलची तक्रार करू शकता.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.